याची दवाखान्यात नको.
द्या वाटते मला.
अरे मला लय वर होते वाईट, मी एकटा आहे तिथं रे. कॅशियर कुठे गेलाय रितेश? कॅशियर कुठे शोध.
पाहिन का सोने पेलो, सोने पेलोन.
सोने तारण कर्ज.
मटकी भाकर, अजून बालुशाही.
हा. या या या. अरे तुम्हाला फोन उचली ना रे, गावला का नाही? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता दुपारचे साधारण आहे ना साडेतीन वाजलेले आणि आज मला खरं तर आहे ना ब्लॉग बनवायची इच्छा नव्हती, पण नेमकं काय आले फादरला आहे ना ॲडमिट केल्यामुळे ना आज रात्री ॲडमिट केलं तर थोडं थोडं जरा हायपर म्हणजे जरा दम लागल्यासारखं होत होतं. हॉस्पिटलमध्येच मी आत्ता गाडीतून बसलोय, थोडा चेक होता आपला, पैसे काढायचेत बँकेत जाऊन, त्याच्यामुळे मी चेक ना गाडी चेक ठेवलं होता, फादरची सही लागन. घरी जाऊन आपल्या पै बँकेत जाऊन पैसे काढायचे आपल्याला आणि घरी ठेवायच्यात, घरी खर्च लागतोय काहीतरी. लय गरम होते राव गाडीत. संतोष शेट नेमकं काम गेलेलं आहे आज. गरज आहे रे, डबल डबल सही करायची गरज नाही याच्यात. येऊ का मी? आलो मी बँकेतून पैसे काढतो, वापर देतो अर्धा तास तुम्ही. या या या. अरे तुम्हाला फोन उचली ना रे, गावला का नाही? त्याला फोन करतो मी तीन चार.
कामात असेल तो.
काय
इस बेचारे का कोई कसूर नहीं.
त्याचं काम आहे, चांगलं बोलतोय की.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आ, तीन वाजल्यात. अरे मला बघ द- the- बँकेत जायचं रे, इथे डेअरी विषयी वाचला होता गडी, आणि तो दुसरा तर फोन उचलत नव्हता रे माझा, त्याला चार फोन केलेत मी आणि बरोबर घा पडलाय.
ते गेलं ते कुठं तरी.
काय आज गेला कुठं इथं झेंडतो इथं तू पण तू आणि तो दोन्ही दोन्ही जुळल्याला एकत्र आहे ते.
अरे इथं काम घेतलंय बॅनरचं मला त्यांनी. बॅनरचं काम घेतलंय म्हणतोय.
तुम्ही खोटं बोला, तुम्ही एकला चॅप्टर आहे दोघं.
काम घेतलंय म्हणतोय बॅनरचं, तर हे गावात होतं. आता तुला सांगून फिरू, तुला सांगून फिरायचं का?
काय काय तो काय
तू काय पावती का आमची?
स्टॅम्प देतो की मी. त्यांचा लंच ब्रेक नाही झाला पाहिजे फक्त. आई नाही आला कॅश लवकर. कॅशर कुठे गेलाय रितेश? कॅशर कुठे शोध.
पाय पाहिन का सोने पेलो, सोने पेलोन.
सोने तारण कर्ज. सोनं घ्यायचं लोन.
कोण
Two thousand years later.
अरे हो, एकदाच बँकेत पैसे काढून त्यांनी जवळपास दोनशे दोनशेच्या नोटा दिल्यात. आईला ते एवढं पैसे वाटतात की एखाद्याला वाटायचं की लय पैसे चालवलेत मी. आता हे पैसे घरी टाकवायच्यात. अरे ते दादाला वाढदिवस सोडायचा आहे आणि मी जाणार आता दवाखान्यात. यायची दवाखान्यात नको.
द्या वाटते मला.
अरे मला लय वर होते वाईट, मी एकटा तिथं रे. तरी मी संध्याकाळचं झोपत नाही, संध्याकाळचं टाइम माझ्या छातीत दुखतं. हा असली भंगार गादी आहे आणि ती तोंड बघून मला भीती वाटते बाबा. मला दवाखाना नाही बाबा, हे असं दोन दिवस जेवण जेवण नका देऊ, पण ते दवाखान्यात नका नेऊ. पण काय फादरमुळे मला जायला लागतं नाही तर आता दुसरं कोण असतं ना नसतं गेलो मी. नाही. आणि दादा लॅपटॉप घेऊन जाऊ थोडा वेळ जरा, मग काम होतं, एक डाटा घ्यायचा होता मला. अजून ऑनच आहे राहा, याला शटडाऊनच नाही केला मी अजून. व्हिडिओ आहे तो ट्रान्सफर करतो आता मी माझ्या ह्याच्यात मोबाईलमध्ये. आयला केव्हापासून रात्रीपासून लॅपटॉप ओपन आहे माझा, लक्षच नाही दिलं. आपल्या फेसबुकला टाकायचं ना, त्याचं एडिटिंग करतो मी आत्ता. दादा टी व्ही बघत होता का दिवसभर? <laughs> सारखा टी व्ही बघत होता का?
बॅलन्स संपला साडे दहाला बॅलन्स संपला.
जेवला का नाही? काय खाल्लं तू?
हा.
काय खाल्लं आज?
अं, मटकी भाकर, अजून बालुशाही, लाडू, पेढा.
हा. किती किलो वजन झाले? <laughs> अरे नुसता खातो काय? हा चहा प्यायचा का?
हा.
कसला प्यायचा?
हा.
काळा चहा प्यायचा का?
बॅलन्स टाक ना.
चल चहा पिऊ.
बॅलन्स टाक, बॅलन्स टाक.
कुठला बॅलन्स टाकायचा?
ए, टाक इथं.
डी टी एसचा?
हा.
बरं टाकतो.
टाक टाक टाक. तिथं बसून टाक.
हा, तुला गाणे बघायचे असेल ना?
हम्म.
वा
हम्म. हम्म.
ठेवल्या बघ घरी पैसे. आता काय करायचंय मला, चहा पण पेलो, आता नाही दवाखान्यात जायचंय फादरकडं. साधारण आत्ता तीन चाळीस झाल्यात. डॉक्टर येणार आहे पाच वाजता, मग साडेचार पाच चार मिनिटांचा राऊंड असतोय. चार वाजा आले ऑलमोस्ट हॉस्पिटलमध्ये आलोय मी. गाडीतच पार्किंग केली, तिथं रोडचा कंट कंस्ट्रक्शन काम चालू आहे, तिथेच गाडी लावता येते. कसा लाईन हे काय एवढी बाटली आहे रे. हे तीन एक तास लागेल म्हणलेले अजून ते बाटली संपायला. हळूहळू ये ना. चार वाजले रे बरोबर. आईला मग. मोबाईलची बॅटरी पण माहिती दहा पर्सेंट राहिलीच. चार्जर नेमका आणलाय मी इथं, चार्जिंग करू नंतर फोन. हा या मा चार्जर आहे.
One Hour later.
तर नेमकं सफरचंद खायचं होतं, सफरचंद घेऊन चाललोय कट करायला. इथं नाही कट करता येत, सुरी खाली नाही आणता येत. ते म्हणले वर कॅन्टीनमध्ये जावा. चलो कॅन्टीनमध्ये आलो. इथं यांचं नेमकं आज साफसफाई चालू इथं, त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल म्हणले. एक कॉफी पण सांगितलेली आहे आणि कटिंग घेऊन खाली घेऊन पादराला न्यायचं आहे सफरचंद. लय वाईट बोर होतं या साईडला. अरे इथले लोक रात कशी असतात काय माहिती राव. हा गावात दिसत ना डायरेक्ट, गावच गायब झालं डायरेक्ट या साईडला. हे नेवाळी वस्ती, हे पुढला एरिया घरकुलेवाला, अख्ख्या बिल्डिंग झाल्या तिकडे साईडला. ही तशी दिसते फक्त इथं थोडीफार प्रमाणात. लिफ्टने बराच वेळ लागला, खाली बेसमेंटला लिफ्ट गेली, त्याच्यामुळे चाललोय पाय पाय. सफरचंद कटिंग करून घेऊन चाललोय. मॅगी सांगितलीत त्याला, म्हणलं डायरेक्ट रूमवर पाठवून द्या आता, इथं लय वेळ लागला नाही तर. हे डॉक्टर इथून आता साडेचार पाचचा टायमिंग झालेला आहे डॉक्टरांचा.
One hour later.
सात साडेसात वाजलेले, जस्ट हॉस्पिटलमधून बाहेर आलोय. समोर कॉफी प्यायला चाललो जरा. डॉक्टर आले, ते चेक केलं डोळ्याच्या डॉक्टरांनी, आणि ते दुसऱ्या डॉक्टरांना आले अजून, त्यांची वाट बघतोय. म्हणलं दोर कॉफी पिऊन येऊ आपण, बराच टाइम झाला कॉफी नाही पेलो. फादरला एक सफरचंद दिलं कटिंग करून, फादरने खाल्लं. आता डोळ्याच्या डॉक्टरांनी बघून गेलेले, ते म्हणले की जरा थोडा पडदा डॅमेज आहे, त्याची ट्रीटमेंट चालू करू म्हणले, उद्या येतील परत तपास करायला, ते तपासणी करायला.